नमस्कार, Sonali's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सगळ्यांच्या आवडीचा असा पदार्थ आणि तो म्हणजे कांदे पोहे. कांदे पोहे हा महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये प्रत्येक घराघरात बनवला जाणारा अगदी आवडीचा पदार्थ आहे. त्याचं कारण असं, तो अगदी झटपट होतो. आपण अगदी चहा सोबत कोण आपल्या घरी पाहुणे मंडळी आली असतील तरीही आपण कांदे पोहे त्यांना देऊ शकतो. अगदी झटपट होणारा असा पदार्थ आहे आणि त्याचबरोबर कांद्या पोह्याचे काही आरोग्यासाठी फायदे सुद्धा आहेत. पोह्यामध्ये जीवनसत्व असतात, त्याचबरोबर प्रोटीन्स असतात आणि फायबर्स देखील मुबलक प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे ते आपल्या आरोग्यासाठी अगदी लाभदायी ठरतात. तेच कांदे पोहे कसे बनवायचे, चला आज रेसिपीला स्टार्ट करूया. पोहे बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेले बारीक पोहे घेतलेले आहे. त्यानंतर इथे घेतलेली आहे थोडीशी कोथिंबीर, एक टोमॅटो स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. त्यानंतर दोन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. त्यानंतर घेतलेले आहेत तीन ते चार हिरव्या मिरच्या, त्याही अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. चला तर मग सुरुवात करूयात. गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवूयात. कढई छान अशी गरम तापली पाहिजे. गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल ओतायचं आहे. कढई तापली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालू. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत आणि ते असे काढून घेऊयात. मध्ये अर्धा चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता, थोड्याशा मिरच्या टाकून परतवून घ्यायच्या आहे. त्यानंतर चिरून घेतलेला कांदा कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला हे पहा या प्रकारे असा लालसर तळ तळला गेला की त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो.
टोमॅटो ही अगदी एक मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो हा छान मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये टाकायचे एक चिमूटभर हळद. हळद टाकून अगदी ती एक मिनिटभर परतवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये जाईल चवीपुरतं मीठ आणि पुन्हा एकदा ते परतवून घेऊयात. यामध्ये घालायचे आहेत पोहे. पोहे घातल्यानंतर ते असे परतवून घेऊयात. पोहे इथे आपले छान असे झालेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. ही पहा, छान कोथिंबीर आपण टाकूयात त्याच्यामध्ये आणि पुन्हा एकदा ते मिक्स करून घेऊयात. आपले पोहे इथे तयार आहेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. पोहे काढून घेणार आहोत. मस्त झालेले आहेत, सुगंधही अगदी छान पसरलेला आहे. कोथिंबीर टाकू शकता. तर मंडळी, उत्कृष्ट दर्जाचे छान असे पोहे चविष्ट इथे तयार झालेले आहेत. चला पटकन आपण सर्व करूयात. सगळ्यात प्रथम याच्यावरती छान अशी लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हे असं छान मिक्स करायचं आहे. हे पहा, आणि आता मी हे खाणार आहे. हम्म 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 एक नंबर झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्कीच घरी ट्राय करा आणि हो, कमेंट करून सांगा पोहे कसे झालेत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. तोपर्यंत आपले असे छान छान व्हिडिओ पाहत राहा.